सांगली अधिक चांगली करण्यासाठी पृथ्वीराज पाटील यांनाच निवडून देणार वसंतनगर महिलांचा एल्गार सांगलीच्या वसंतनगरमध्ये आज पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या प्रचारार्थ महिलांची घरगुती बैठक संपन्न झाली आणि यावेळी विजया पाटील ज्योती आदाटे नूतन पवार यांनी पृथ्वीराज पाटील यांच्या नावासमोरील हात या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने निवडून देण्याचं आवाहन केलं ते मार्गदर्शन करताना म्हणाले पृथ्वीराज पाटील हा कामाचा आणि हक्काचा माणूस आहे महापुरात अनेकांचे संसार त्यांनी वाचवले आहेत कोरोना काळात अनेकांचे जीव वाचवण्यासाठी औषध आणि उपचार उपलब्ध करून अहोरात्र कष्ट घेतले सांगलीकरांना कोरोना लसींचा पुरेसा कोटानं मंजूर करून आणला ते काँग्रेस पक्षाचे म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या हात या चिन्हावर मतदान करणे म्हणजेच इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांनी देशासाठी केलेल्या बलिदानाला त्यागाला सल्यूट करणे होत काँग्रेसने देश स्वतंत्र केला असंख्य काँग्रेस नेत्यांनी कार्यकर्त्यांनी आपले संसार उद्ध्वस्त करून घेतले आणि म्हणूनच देश स्वतंत्र झाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाची आर्थिक परिस्थिती डबघायला आली होती अशा कठीण काळात पंडित नेहरू यांनी पंतप्रधान म्हणून जबाबदारी स्वीकारली आणि देशाचा चौफेर विकास घडवून आणला अनेक धरणं बांधली त्यामुळे शेतीला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला वीज निर्मिती प्रकल्प झाले देशाचे लष्करी सामर्थ्य वाढवले महामार्ग शाळा कॉलेजेस दवाखाने रेल्वे विमानसेवा वैज्ञानिक प्रगती हे सर काँग्रेसमुळे झाले भाजपा केवळ जातीपातीच्या नावावर भांडण लावून राज्य करतं राज्यातील महायुती शासन अपयशी ठरलं आहे संविधान धोक्यात आलेलं आहे आणि ते वाचवण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या हाताला मतदान करून पृथ्वीराज पाटील यांना निवडून आणण्यासाठी वसंतनगर भागातील महिला पुढे सरसावल्याचं स्पष्ट झालेलं आहे वसंतनगरमधील महिलांनी पृथ्वीराज पाटील यांच्या हात या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून देण्याचा एल्गार केला त्याबद्दल सर्व महिलांना धन्यवाद देते असं विजया पाटील यांनी म्हटलेलं आहे ज्योती अदाटे या म्हणाल्यात की या भागात रस्ते व्यवस्थित नाहीत गटारे नाहीत महापालिका भूखंड विकास नाही पावसाळ्यात पाणी साचून दलदल निर्माण होऊन डासांची उत्पत्ती होते लोकांचे आरोग्य धोक्यात येते आमदार दहा वर्षात कधी या एक भागात एकदाही आले नाहीत अशी खंत व्यक्त केली यावेळी पृथ्वीराज पाटील यांना निवडून देणार त्यांचा हा भागात कायम संपर्क असतो त्यांना इथल्या समस्या माहीत आहेत ते नक्की पाच वर्षात इथल्या समस्या सोडवून वसंत नगर स्मार्ट नगर करतील असा विश्वास महिला व्यक्त करताना दिसून आल्या यावेळी झालेली महिलांची गर्दी पृथ्वीराज पाटील यांच्या विजयाला पुष्टी देणारी होती या घरगुती बैठकीत विजया पाटील गौस नदाफ रमेश पाटील रोहन खुटाळे माजी नगरसेवक किरण सूर्यवंशी ज्योती आदाटे नूतन पवार महादेव मलगोंडा पाटील मनोज निखिल तन्मये पाटील मुन्ना पखाली जावेद पिंपरी आणि परिसरातील महाविकास आघाडीच्या महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी